हजारो गाड्या जातात, त्याच्यामुळं आपण त्या गाड्यांच्या ह्या वातावरणाशी निगडीत जवळूनच आम्हाला घ्यावं लागतं, कारण आम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन काहीच करता येत नाही. कारण ह्या आवाज आणि आम्ही दोघं आम्ही एकरूपच झालेलो आहे.
एकरूप झालेले आहे. पण जर अ, तो वाहतुकीचा त्रास कमी झाला तर गिऱ्हाईकाशी जास्त शांतपणे बोलता येईल असं वाटतं तुम्हाला, का काय फरक नाही पडणार?
कारण दो आ- नाही ना, कारण हा पादचारी मार्ग आहे हा, आणि हा आम्हाला व्यवसायाला बी आता ह्या रोडवर आम्हाला परवानगी दिली. जे जसं ज हा जसं पायी चालणाऱ्यांची गरज आहे तशी वाहतुकीची अत्यंत गरज आहे, अत्यंत गरज आहे. आणि मिनिटाला हजारो गाड्या जातात आणि हे दळणवळण थांबणार नाही, हे वाढत जाईल पण थांबणार नाही, कमी होणार नाही आहे.
ते वेगळा विषय.
हां
माझा प्रश्न असा आहे की आता खूप हे जे आहे ते आहे, पण जर ते खूप असल्यामुळे तुम्हाला जे त्रास होतं ते तुम्ही सांगू शकता का?
हां होणार ना, होतो.
ते काय होतं?
आवाज आम्हाला आवाजाचं आता हा आवाज बघा ना, इतका कर्कश आवाज आहे, थोडा आम्हाला सहन करावाच लागतो तो.
हं, हं.
पण आता अकरा तारखेला पादचारी दिन काही पण मनवताय की तो मागे पण दोन वर्ष झाला, तर तेव्हा तुम्हाला धंदा करायला कसं वाटतं
हां हो, छान छान वाटलं, अतिशय छान वाटलं.
आणि त्याच्या मागचं कारण काय सांगू शकाल?
हो, कारण कारण ते लोकांनाही इतकं आवडलं ते,
पण कशामुळे आवडतं?
किंवा वाहतूक नाही आहे, निर्भीडपणे खरेदी करता येते, लहान मुलांना खेळवता येतं, सोडता येतात आणि मुलं एन्जॉय करतात, तसंच गिऱ्हाईक पण एन्जॉय करतं. त्या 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 दिवसाचं आणि त्या फेस्टिवलचा पुरेपूर आनंद घेतात लोक, आणि आम्हालाही खूप आनंद वाटतो त्या गोष्टीचा.
कारण आता ताई म्हणत असं की म्हणजे गिऱ्हाईकाशी बोलताना आता ओरडून बोलावं लागतं ना की खूप वाहन आली, तर तसं तेव्हा करावं लागत नाही, त्याचं तुम्हाला फार बरं वाटत असेल की गोंगाट कमी झाल्यामुळे.
छान. हो हो हो, त्यावेळेस करावं लागत नाही, त्यावेळेस करावं लागत नाही, कारण भीती नसते ना. आता मला कशी मला भीती आहे की वाहन चाललं आहे, त्यावेळेस भीतीच नसते की वाहनं नाही आहे म्हणून. खूप लाऊड म्हणजे एकदम शांत हे असतं, पिनड्रॉप शांत असतं एकदम, आणि त्याच्यामध्ये तो सगळे आनंदाने खरेदी करतात, एन्जॉय होतो, तो एक मेळा असतो छानपैकी, आनंद असतो तो.
Okay, धन्यवाद.
Thank you.